गंगापूर तालुक्यातील आरापूर या ठिकाणी उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्या हस्ते उपसा सिंचन योजनेचं उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. गंगापूर तालुक्याचे आमदार प्रशांत बंब यांनी आरोग्य, कामगार कल्याण आणि खेळाडूंसाठी स्पोर्ट्स किटचं वाटप करण्याचा कार्यक्रम ठेवला होता. कार्यक्रम मुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्या भाषण संपल्यानंतर होणार होता. मात्र त्या अगोदरच फडणवीस यांचं भाषण सुरू असतानाच आरोग्य किट आणि कामगार कल्याण पेटी घेण्याकरिता नागरिकांनी गोंधळ घातला होता. यावेळी फडणवीस यांनी आवाहन केल्यानंतरही विविध किट घेण्याकरिता नागरिकांची झुंबड उडाली होती. यात अनेक नागरिकांना दुखापत देखील झाली आहे. काही नागरिकांनी पत्रे आणि जी लोखंडी जाळी लावली होती ती तोडून देखील किट नेण्यासाठी गोंधळ घातला होता. काही नागरिकांमध्ये बाचाबाची देखील झाली. आयोजकांकडून नियोजन विस्कळीत झाल्याचा प्रकार येथे पाहायला मिळालाय अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती. गंगापूर तालुक्याचे आमदार प्रशांत बंब यांच्या विकास कामाच्या चर्चेऐवजी पळवापळवीची चर्चा सुरू असल्याचं दिसून आलं. या पळवापळवीमध्ये खरे लाभार्थी वंचित राहिले असून ज्यांचे यादीत नाव देखील नव्हतं अशांनी किट पळवून नेल्या. तर मराठा समाजाकडून उपमुख्यमंत्री devendra फडणवीस हे स्टेजच्या दिशेनं येत असताना काही तरुणांनी एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देण्यास सुरुवात केली. तर गंगापूर तालुक्यातील काही मराठा आंदोलकांना देखील यावेळी पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. गंगापूर तालुक्यातील आरापूर शिवारात devendra फडणवीस हे जलसिंचन योजनेच्या भूमिपूजनासाठी गंगापूर तालुक्यामध्ये आले होते. परंतु जी योजना जनतेच्या पैशातून जनतेसाठी सुरू होत आहे त्या योजनेचा शुभारंभ ज्या शेतकऱ्यांसाठी ही योजना आणली आहे त्या शेतकऱ्यांच्या हस्तेच व्हायला पाहिजे होता, अशी आमची मागणी होती. आणि आमचा कुठल्याही प्रकारच्या योजनेला विरोध नव्हता, परंतु मराठा समाजाच्या आया बहिणीवरती अमानुष लाठी चार्ज करण्याचे आदेश ज्या devendra फडणवीसांनी दिले होते आणि मराठा समाजाने मुंबईमध्ये येऊ नये यासाठी त्याने अनेक ट्रॅक्टर चालक किंवा इतर मराठा आंदोलकांना नोटिसा लावल्या होत्या. जर आम्ही या maharashtraचे या देशाचे नागरिक असताना तुम्ही आम्हाला मुंबई आमच्या हक्कासाठी मुंबईमध्ये येण्यासाठी येण्यापासून रोखत असाल तर तुमचंही आमच्या गंगापूर तालुक्यामध्ये येण्याचं काही काम नाही. पैसा जनतेचा आहे आणि जनतेच्याच हाताने त्या कामाचा शुभारंभ व्हायला पाहिजे होता. म्हणून सकल मराठा समाज गंगापूरच्या वतीने devendra फडणवीस यांना विरोध करण्यात आला होता. तहसीलदारांना निवेदन देऊन आम्ही तीन चार दिवसापूर्वी सकल मराठा समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना निवेदन पाठवलं होतं की devendra फडणवीस यांना आमच्या गंगापूर तालुक्यात येण्यापासून प्रतिबंधित करा अशी विनंती केली होती. परंतु तरीही devendra फडणवीस या ठिकाणी आले आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर त्या ठिकाणी खूप मोठा गदारोळ झाला. त्या ठिकाणी पेट्या असतील किंवा इतर योजनांच्या नावाखाली असेल तर त्या ठिकाणी जनतेला खूप काही प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागला होता. आणि devendra फडणवीस हे जर मराठ्यांना मुंबईमध्ये येण्यापासून जर रोखत असतील तर त्यांनीसुद्धा इतर गा महाराष्ट्रात इतर तालुक्यामध्ये इतर गावामध्ये जाण्याचा कुठलाही अधिकार त्यांना मिळत नाही. म्हणून आम्ही devendra फडणवीस यांना लोकशाही मार्गाने आंदोलन करत होतो, परंतु त्यांनी पोलीस बळाचा वापर करून आम्हाला सकाळी सहा वाजता सर्व आंदोलनकर्त्यांना ताब्यामध्ये घेतलं आणि शिल्लेगाव पोलीस ठाण्यामध्ये आम्हाला जवळपास अकरा आंदोलकांना त्यांनी त्या ठिकाणी स्थानबद्ध केलं. हे लोकशाहीला घातक आहे, म्हणून आम्ही या शासनाच्या दडपशाहीचा जाहीर निषेध करतो.
प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur.